नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकामध्ये आलेलो आहोत आज. बघा, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आपल्या फवारणी मारायच्या अगोदर आपण काय पिकाची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे पिकाचं संरक्षण केलं पाहिजे फवारणी मारणीच्या अगोदर. आपण एक फवारणी मारत असतो शेतकरी मित्रांनो की अळी आली की फवारणी, बुरशी आली की फवारणी, तण तण दिसत आहे की तणनाशकाची फवारणी. आपण पहिलेपासून जाऊया. आता समजा आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे, जर तणनाशकाचा जर रिझल्ट आपल्याला सक्सेसफुल शंभर टक्के पाहिजे असेल, त्याच्यासाठी अगोदर आपल्या जमिनीमध्ये ओल असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तणनाशकासाठी भरपूर ओल असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. कोणतंही तण nashk मारा आपलं, समजा आता एखादं Soyabin घ्या, चण्यावर तर तण nashk आहे नाही, तर निघाले असेल आता मार्केटमध्ये आले असेल, तर बघा आपण सोयाबीनवर तण nashk मारतो, ओलावा पाहतो, ओलावा भरपूर ओलावा पाहतो. तर ओलावा जर असेल तरच आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट मिळेल, नाहीतर मिळतच नाही. तुम्ही शकेट मारा, ओडिशी मारा, कोणतंही मारा, मिरा एकाहत्तरही मारणार धुऱ्यावर तरी तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही, कारण की ओलच नाही आहे. तर तशाच प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कोणतीही फवारणी करायची असेल, कीटकनाशकाची फवारणी करायची असेल आणि खत खताची फवारणी करायची असेल, तर आपल्या जमिनीमध्ये ओल असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल, नाहीतर फवारणीच नका करू. आता काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, आता आपला हरभरा, ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पेरलेला असेल तर मला कमेंट येत होत्या की आता फवारणी करू का, पहिले फवारणी करू नंतर पाणी देऊ का, तर तसं जमणार नाही शेतकरी मित्रांनो. जर आपला हरभरा चाळीस पंचेचाळीस दिवसाचा असेल, एकट दुकट फुल सुटलेलं असेल, तर ओल कमी असेल तर तुम्ही फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो. पहिले पाणी द्या, तीन तीन चार चार तासाची पाणी द्या. माथेगाई वावर असेल, थोडंसं बदाडी असेल तर आपल्या जमिनीनुसार शिफारशीनुसार पाणी द्या. पाणी दिल्यानंतर तुम्ही फवारणी करा, बुरशीनाशकची फवारणी करा, कीटकनाशकाची द्या, खताची द्या. पाणी दिल्यानंतर तुम्ही फवारणी केली का तुमच्या हरभऱ्यावर कोणताच इफेक्ट पडणार नाही, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के चांगलाच मिळेल. ग्रोथ केलेल्यासारखं दिसेल हरभरा.
फुल सुटेल, वाढेल, त्याचा तसा इफेक्ट पडतो शेतकरी मित्रांनो. कारण की जमिनीमध्ये ओल असणे आवश्यक आहे, पाणी पाहिजे. जमिनीमधून पाणी, अन्नद्रव्य घटक सगळे काही मिळतात पाण्याद्वारे. आणि जो फवारणी करतो आपलो त्याचा काही फवारणीचा इफेक्ट पडत नाही, हिटअप नाही होत आपला फवारणी. आपण कोणतंही औषध साधारण जरी औषध फवारले ना शेतकरी मित्रांनो बिना ओलीमध्ये, तर आपला हरभरा कोणतंही पीक असर दाखवते शेतकरी मित्रांनो. म्हणजे असं तेज नाही दिसत आपल्याला कमी ओलमध्ये फवारणी केल्यावर. ओल असली भरपूर तुम्ही फवारणी करा, रिझल्ट आठ दिवसात रिझल्ट, आठ दिवस आठ दिवस लागतात शेतकरी मित्रांनो आपल्याला रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट बघायला. तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी तुम्हाला अळी मरताना दिसेल. औषधी औषधीवर फरक आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही भारी औषध, हलका औषध, त्याच्यात म्हणजे कंटेंटमध्ये फरक असतात, त्याद्वारे आपल्याला रिझल्ट मिळू शक मिळत असतो. पण भाग तुम्ही किती काही भारी औषध आणलं तर ओलच कमी असेल तर काही फायदा नाही. ओल असणे आवश्यक आहे. बघा अशा पद्धतीने आपलं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. तर आताही तुम्ही ज्या शेतकऱ्यांचा हरभरा लेट पेरणीत आलेला असेल किंवा आता ओल कमी असेल तर फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो. बघा ओल असणे आवश्यक आहे. मी प्रत्येक माझे व्हिडिओ आहे, मी जर शेतामध्ये ओल कमी असली तर मी फवारणीच करत नाही, मी पाणी देऊनच फवारणी करतो. तर आता प्रत्येक फवारणी पाणी देऊनच करायची का? तर नाही शेतकरी मित्रांनो, तसं नाही. आपलं हरभरा पीक आहे, जर तुम्ही आता पाणी दिलं तिथे पाणी ओल टिकते शेत शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ टिकते, कारण की हरभऱ्याला इथलं पाणी लागत नाही आणि टेम्परेचरही तिथलं राहत नाही शेतकरी मित्रांनो. रब्बी म्हणजे हिवाळ्यात तर ओल फार फास्ट कमी होत नाही. तर आता आपला हरभरा वाढीला लागलेला आहे. आता जोपर्यंत हे जमीन आपल्या सूर्य जमिनीवर सूर्यप्रकाश पडतो तोपर्यंत ओल कमी होते आणि एकदा का हरभरा झाकला पूर्ण जमिनीत तर ओल कमी व्हायला जास्त टायमिंग लागतं शेतकरी मित्रांनो, ते ओल टिकून राहते. तर आपल्याला हरभऱ्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे फवारणीनंतर मिळतो शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करतो शेतकरी मित्रांनो. पण अगोदरच करू नका शेतकरी मित्रांनो, ओल असणे फार गरजेचे आहे, हे लक्षात ठेवूनच तुम्ही फवारणी करा. तर आता आपण इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल, ही माहिती आवडली असेल नक्कीच कमेंट करा. काही माझं चुकलेलं असेल, माझं व्यवस्थापन तुम्ही मला सांगा, मी बी सुद्धा म्हणजे माझी चूक सुधारेल. मी काही चुकलेलं असेल तर नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता आपण इथंच थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.